जय श्रीराम. मी सिद्धांत कुमार ओझरकर, वास्तू कन्सल्टंट, माझ्या Vastuvardhaan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज चैत्र शुद्ध नवमी म्हणजेच श्री रामनवमी उत्सव. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र प्रभू यांचा आज जन्मदिवस. ह्या जन्मदिवशी श्री रामचंद्र प्रभू यांची जेवढी आपण उपासना करणार ती आपल्याला फलद्रूप अशी होणार आहे. वास्तुशास्त्र आणि श्री रामचंद्र प्रभू यांचा खूप जवळचा असा संबंध आहे. श्री रामचंद्र प्रभू हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत व वास्तुशास्त्र हे देखील मर्यादेमध्ये राहून करण्याची गोष्ट आहे. वास्तुशास्त्रामध्ये ज्या काही बारीक बारीक गोष्टी दिलेल्या आहेत त्या तंतोतंत रामायणाशी निगडीत अशा आहेत. आज रामनवमीच्या या शुभ पर्वावरती मी आपणा सर्वांना एक वास्तू टिप देणार आहे, जी केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष कमी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर वास्तू टिप ही अशी आहे की रामनवमीच्या दिवशी आपण आपल्या घरातील देवघरासमोर किंवा घरातील तुळशी वृंदावनाजवळ एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आपल्याला आणि त्या दिव्यासमोर बसून आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर आपण आपल्या सहकुटुंब सहपरिवाराने जर रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं तर नक्कीच आपल्याला आपल्या घरातील वास्तुदोष हे कमी होताना दिसतील. शिवाय जर आपण आपल्या वास्तूमध्ये शंखनाद केला तर आजच्या दिवशी तो आपल्याला भरपूर फलद्रूप असा असणार आहे. अशाच नवीन नवीन टिप्स मी रोजच आपल्याला देत राहणार आहे. तरी पण आपलं जे Vastuvardhaan हे चॅनल आहे याला तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.